नमस्कार, मी Mukund Kirdat आज तुमच्यासमोर लाईव्ह आलो आहे. याचं कारणच तसं आहे की एक तर असं आहे की ज्या आता आर टी ईचे जे शाळा प्रवेश होत आहेत त्याच्या संदर्भात तुम्हाला माहिती द्यायची आहे, तर त्या संदर्भात मी मुद्दामून आलेलो आहे. आर टी ई मुळात हे काय आहे, तर हे मुळात जे आहे हा एक आर टी ईचा कायदा म्हणजे राईट टू एज्युकेशनच्या अंतर्गत, म्हणजे महाराष्ट्र शासनाने, म्हणजे तो खरं तर केंद्र सरकारचा हे आहे, हक्क अधिकार आहे, ती शिक्षण हक्क अधिकार असं म्हणतो आपण त्याला. तर त्यानुसार महाराष्ट्रामध्ये सुद्धा हा लागू केला गेला आणि त्याप्रमाणे तो लागू केल्यानंतर दोन हजार तेरामध्ये असा एक नवीन आदेश आला की ज्या अन्वये ज्या खाजगी शाळा आहेत त्या शाळांमध्ये पंचवीस टक्के जागा या राखीव असतील. कुणासाठी, तर त्या वंचित आणि दुर्बल घटकांसाठी. त्यामुळे सर्वप्रथम आपण या जागा कुणासाठी कुणाला मिळतात आणि मग पुढे त्याच्यात अडचणी काय, ते कसे फॉर्म भरायचे याची आपण सविस्तर माहिती या ह्याच्यात सांगणार आहे मी तुम्हाला. मुख्यत्वे आज आता फेब्रुवारी महिना चालू आहे, साधारण हा फेब्रुवारीच्या महिन्याचा एंड दोन हजार सव्वीस साल आहे. म्हणजे दोन हजार सव्वीस म्हणजे पुढच्या शैक्षणिक वर्षासाठी, म्हणजे सव्वीस सत्तावीससाठी जे आता प्रवेश होणार आहेत ते शाळांचे प्रवेश, त्याच्या संदर्भातली ही माहिती आहे. याच्यामध्ये आपण नवीन काय हे पण पाहू. आता दोन हजार सव्वीस सत्तावीस शाळा शैक्षणिक वर्ष म्हणतो म्हणजे आपण काय, ती येत्या साधारण मार्च एप्रिलमध्ये सी बी एस ईची शाळा सुरू होतात एप्रिलमध्ये, आणि त्याच्यानंतर जून जुलैमध्ये आपल्या महाराष्ट्रातल्या एस एस सी बोर्डाच्या पण शाळा सुरू होतात. या मुख्यत्वे ज्या खाजगी शाळा आहेत यांच्यामध्ये पंचवीस टक्के प्रवेश हे खाजगी शाळांमध्ये वंचित आणि दुर्बल घटकातील पालकांच्या मुलांसाठी राखीव असतात. म्हणजे बाकीचे जे पंच्याहत्तर टक्के आहेत ते नॉर्मली शाळांची जी काही फी असेल त्याप्रमाणे फी भरून केले जातात. पंचवीस टक्के हे राखीव ठेवलेले असतात, त्या जागांवरती मोफत प्रवेश, मोफत शिक्षण मिळतं. हे कोणाला, तर पहिलं म्हणजे हे नॉर्मली पहिलीपासूनच्या शाळा प्रवेश आहे ते. आता काही शाळांमध्ये कदाचित तिथे आठवीपर्यंत पुढे शाळा असेल, परंतु त्याला नर्सरी के जी हे सुद्धा असतं. तर जिथे जिथे त्यांना नर्सरी के जी आहे तर तिथे तिथपासून सुरुवात होते प्रवेशाची, परंतु ब बऱ्याचशा शाळा या साधारण पहिलीपासून सुरू होतात आणि याच्यामध्ये या शिक्षण हक्क कायद्यानुसार आठवीपर्यंत मुलाला शिक्षण मोफत मिळतं.
आता हे कुणालासाठी आणि का हे आपण त्याच्यामध्ये बघू. ती हे प्रवेश आता पुढे मिळतात का, तर पुढे मिळत नाहीत. म्हणजे त्याच जागांवरती पुढे दुसरीला, तिसरीला किंवा सहावी सातवीला असे प्रवेश हे घेता येत नाहीत. त्यामुळे हे सर्व प्रवेश पहिलीला किंवा त्याच्या आधीच्या वर्षामध्ये जर तिथे शाळेमध्ये उपलब्ध असेल तर तिथे या पद्धतीचे प्रवेश दिले जातात. आता हे प्रवेश करण्यासाठी कोण कोण कोणाकोणाला प्रवेश मिळू शकतात? एक म्हणजे त्याच्यामध्ये सर्वात पहिलं महत्त्वाचा घटक म्हणजे वंचित आणि दुर्बल, त्याच्यामध्ये आर्थिकदृष्ट्या दुर्बल असं म्हणतो जेव्हा तेव्हा महाराष्ट्रामध्ये हे याची व्याख्या अशी त्यांनी केली की ज्यांचं वार्षिक ज्या कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न एक लाखापेक्षा कमी आहे, म्हणजे ज्यांच्याकडे घरामध्ये जे आता आई वडील दोघं कमवते असतील ते, किंवा वडील एकटे कमवते असतील किंवा काय आई एकटी कमवते असेल, तर त्याप्रमाणे त्या घराचं उत्पन्न जर एक लाखापेक्षा कमी असेल वर्ष वार्षिक उत्पन्न, तर त्यांना हा त्यांच्या मुलांना प्रवेश मिळू शकतो. दुसरं म्हणजे सामाजिकदृष्ट्या जे दुर्बल वंचित घटक आहेत त्यांना, म्हणजे त्याच्यामध्ये कोण कोण आलं तर ओ बी सी आले, ओ बी सी नंतर तुम तुम्ही एस सी एस टी असला तर त्यांनाही प्रवेश मिळू शकतात, त्यामुळे एन टीमध्ये प्रवेश मिळू शकतो. त्याशिवाय काही असे विशिष्ट घटक पण आहेत की उदाहरणार्थ आपण असं म्हणतो दिव्यांग आहेत, दिव्यांगांना मिळू शकतो. त्याच्याशिवाय आपण असं म्हणू शकतो की त्याच्यामध्ये जे एड्स किंवा ज्या ज्यांच्या ज्यांना कुणीच नाही आहे, म्हणजे काय म्हणू पण आई वडील नसलेले अशा मुलांनासुद्धा याच्यामध्ये प्रवेश मिळू शकतो. हे या पद्धतीने प्रवेश दिले जातात. आता हे प्रवेश देण्यासाठी शाळा किंवा सरकार काय करतं, तर सरकार हे जेव्हा प्रवेश देत असतं तेव्हा सरकार त्याच्यासाठी काय म्हणतं की तुम्हाला नजीकच्या शाळेमध्ये प्रवेश मिळेल. आता ही नजीकची शाळा म्हणजे काय, तर नजीकची शाळा म्हणजे तुम्ही जे राहता तिथपासून काही ठराविक अंतरा अंतरावरती असणाऱ्या शाळांमध्ये प्रवेश दिला जाईल. आता मूळ शिक्षण हक्कात काय आहे की त्या पहिलीतल्या मुलाला त्याच्या जवळपासच्या अंतरामध्ये साधारण एक किलोमीटरमध्ये त्याला शाळा उपलब्ध करून द्यावी असा सरकारचा या शिक्षण हक्क सांगतो. दुसरं म्हणजे सहावी सातवीपासून पुढच्या मुलांना तीन किलोमीटरच्या आतमध्ये त्यांना शाळा मिळवून देणं हे सरकारची जबाबदारी असते. आता या नियमाचा आधार घेऊन इथे असं केलं जातं की याच्यामध्ये अपेक्षित असं आहे की तुमच्या नजीकच्या शाळेमध्ये तुम्हाला हा मोफत प्रवेश मिळेल. म्हणजे कुणाला पहिला मिळेल, जो नजीक राहतो त्याला मिळेल प्रवेश. आता याची अट टाकत असताना किलोमीटरची अट टाकली गेली. आता ही किलोमीटरची अट यावर्षी जी आहे त्याप्रमाणे एक किलोमीटरच्या आतमध्ये तुम्ही जर राहत असाल तर तुम्हाला प्रवेश हा या शाळेमध्ये दिला जाईल. आता हा शाळेमध्ये प्रवेश देण्यासाठी त्याच्यामध्ये आता एखादी आपण धरून चालू की कुठेतरी शाळा आहे, त्या शाळेच्या भोवतीने एक किलोमीटरच्या अंतरात राहणारे जे पालक आहेत, ज्यांची मुलं आत्ता पहिली किंवा त्याच्या आधीच्या शाळांसाठी वयाची आहेत, त्या वयाच्या मुलांना हा अर्ज वयाच्या मुलांसाठी हा पालकांना अर्ज करता येतो. आता हा अर्ज काय असतो तर हा ऑनलाईन पद्धतीने असतो. ऑनलाईन पद्धतीने अर्ज करत असताना त्या अर्जावरती त्या मुळात त्या पालकाला ऑनलाईन अर्ज भरायचा असेल तर त्याच्याकडे काही कागदपत्र लागतील. आता ही कागदपत्र कुठली कुठली, तर ही कागदपत्र म्हणजे मुख्यत्वे त्या पालक मुलाचं जे वय आहे त्याचा त्याला दाखला पाहिजे. आता वयाचा दाखला लागेल, त्याबरोबर त्याचं नाव, आईवडिलांचं नाव, याचे व्यवस्थित डिटेल्स. म्हणजे आता बऱ्याचदा काय होऊ शकतं की याच्यामध्ये की कुणीतरी चुकीची माहिती किंवा आपण नंतर चेंज करून घेऊ असं म्हणू शकतो, परंतु असं नंतर अर्ज भरायला सुरुवात केल्यानंतर याच्यामध्ये फारसे बदल करता येत नाही. त्यामुळे लक्षात ठेवा की एखादा माणूस आहे, आता आपण असं उदाहरणार्थ नाव नाव एक आपण काय नाव नमुन्यादाखल आपण धरून चालू की सुषमा हे नाव आहे. आता सु S U S H A का S H M A Sushma असं करायचं. याच्या स्पेलिंगमध्ये चूक असेल तर त्याची पण अडचण येते. आता ही अडचण खरं तर क्षुल्लक अडचण आहे, परंतु याचा पुढे प्रॉब्लेम होऊ शकतो, याचा त्रास होतो. त्यामुळे जेव्हा आपण हा फॉर्म भरणार आहोत तेव्हा त्या त्या पालकांनी त्या मुलाचं नाव, आईवडिलांचं नाव हे व्यवस्थित, म्हणजे आता व्यवस्थित म्हणजे आपण पुढे याला आता हे प्रवेशाचं तुम्हाला समजलं की बाबा पहिलीला प्रवेश मिळतो. आता त्या पालकांना अर्ज करायचा असेल तर आपण जे म्हणतोय की ते काय काय लागणार त्याला कागदपत्र अर्ज भरताना, तर अर्ज भरताना त्याला ऑनलाईन अर्ज भरायचा आहे. त्यामुळे ऑनलाईन अर्ज भरत असताना त्याला त्यासाठी त्याचं मुलाचा पत्त्याचा जो पुरावा असतो तो मुलाचा किंवा पालकाचा, दोघांपैकी एक कोणाचा तरी लागेल. आता पालक म्हणजे कोण असतं तर आई किंवा वडील, हे दोघे आई वडील दोघे पालक असतात, त्यामुळे आईचा किंवा वडिलांचा. आता या पालकाचे जे कागदपत्र आहेत त्याने पालकांनी हे कागदपत्र जमा करायचे आहेत. त्याच्यामध्ये आपण जसं म्हटलं की हे जमा करत असताना त्याचं जे राहतो बरोबर त्या ठिकाणचा ज्या वास्तवाचा पुरावा. आता वास्तवाचा पुरावा म्हणजे काय काय असू शकतं, तर तुमच्याकडे वास्तवाचा पुरावा म्हणून आधार कार्ड असू शकतं, त्या पालकाचा असू शकतं, मुलाचा असेल तर फार उत्तम, पण पालकाचा असलं तरी चालतं. आधार कार्डवरती जो पत्ता आहे त्या पत्त्याच्यापासून एक किलोमीटरच्या आतमध्ये तुम्हाला प्रवेश घ्यायचा आहे. त्यामुळे आधारवरती तुमचा पत्ता असला पाहिजे, पुरावा असला म्हणून. किंवा मग पुरावा म्हणून दुसऱ्या गोष्टी चालू शकतात, म्हणजे उदाहरणार्थ एखाद्या नॅशनलाइज राष्ट्रीयकृत बँकेचं पास पासबुक असेल ते चालू शकतं, पासपोर्ट असेल ते चालू शकतं. अशी जी सरकारी कागदपत्र जी आहेत मुख्यत्वे याचा पुरावा म्हणून चालतो, पण गॅस कनेक्शन चालत नाही. हां, अशा काही गोष्टी चालू शकतात. रेशन कार्ड आहे त्याच्या सहाय्याने तुम्ही आधार करू शकता, या गोष्टी चालतात. याच्या सहाय्याने तुम्हाला पत्ता हा तुमचा पत्ता कन्फर्म करता येतो, म्हणजे हा वास्तवाचा पुरावा झाला. आता दुसरं गोष्ट की बऱ्याच ठिकाणी काही ठिकाणी भाड्याने राहत असाल तुम्ही, तर भाड्याने राहत असाल तर काय करायला लागतं की तुम्ही तिथे भाडेकरू म्हणून त्याचं करार जो असेल, ॲग्रीमेंट असेल, ते केलेलं असायला पाहिजे. म्हणजे त्या ठिकाणी राहता त्या तिथल्या घरमालकाबरोबर केलेल्या ॲग्रीमेंटची प्रत तुम्हाला पाहिजे. ही प्रत कधीची पाहिजे? तर ही प्रत फॉर्म भरायच्या अगोदरची असायला हवी. म्हणजे तुम्ही फॉर्म भरायला लागलात आणि मग नंतर आता तुम्ही राहताय त्या घरात, परंतु ॲग्रीमेंटच केलेलं नाही, आता मी ॲग्रीमेंट करून घेतो, तर असं चालत नाही. यासाठी आधीच ॲग्रीमेंट केलेलं असायला पाहिजे आणि किमान ते अकरा महिन्याचं ॲग्रीमेंट असायला पाहिजे. ते आधी फॉर्म भरायच्या आधी ॲग्रीमेंट केलेलं असायला पाहिजे. बऱ्याचदा काय होतं की तुम्ही राहता त्या घराचं ॲग्रीमेंट करत नाही, तसं तसं वर्षानुवर्षे राहत असता आणि मग आता फॉर्म भरायच्या वेळेला आल्यावर नव्याने ॲग्रीमेंट करायला लागाल. तर त्यासाठी हे लक्षात घ्या की तुम्ही तिथे राहत असला पाहिजे, त्या ॲग्रीमेंट म्हणून पुरावा चालू शकतो. दुसरं म्हणजे मी आधी तुम्हाला सांगितलं तसं तुमचंच घर असेल तर <clears throat> विजेचं बिल, सात बारा, तुमच्या नावाने घर असल्याचा पुरावा, हे सगळं तर चालेल जे तुमचंच घर आहे म्हटल्यावर, किंवा आधारवरती तो पत्ता असेलच. तर फक्त भाड्याने राहत असाल तर मात्र हा रजिस्टर नोंदवलेला भाडेकरार लागतो, हे लक्षात घ्या. आता ही झाली तुमची पुरावा, राहण्याचा पुरावा. दुसरा पुढचा म्हणजे आता भाग म्हणजे तुम्ही जर सामाजिकदृष्ट्या वंचित घटक असाल तर म्हणजे काय, तर तुमच्याकडे जातीचा पुरावा पाहिजे. मग पालकाच्या किंवा बालकाच्या जातीचा पुरावा दाखला, म्हणजे त्याच्यामध्ये S C S T O B C N T हे जे असेल त्याच्या, आता याच्यामध्ये हे लक्षात घ्या की महाराष्ट्रातीलच हे जातीचे दाखले लागतात, महाराष्ट्राबाहेरच्या जातीचे दाखले चालत नाहीत. नंतर ती अडचण येते आणि हे तुमच्याकडे असायला पाहिजेत. तुम्ही नंतर म्हणाल की मी कुठून तरी आणतो वगैरे, हे असं नाही, तर तुमच्या व पालकाच्या नावाचा जातीचा पुरावा, म्हणजे त्यात वडिलांचा बऱ्याचदा जर तसे राहत असाल, आई वडील वेगवेगळे राहत असतील तर वडिलांचा जातीचा पुरावा हा गृहीत धरला जातो, असं हा जातीचा पुरावा. आता ज्यांना जे आर्थिकदृष्ट्या दुर्बल आहेत त्यांना हा जातीचा पुरावा लागत नाही, त्यासाठी त्यांनी काय करायला लागेल, त्यांना त्यांच्या उत्पन्नाचा दाखला लागेल. हा उत्पन्नाचा दाखला सरकारी कचेरीमध्ये उत्पन्नाचा दाखला मिळतो. तो उत्पन्नाचा दाखला त्याला तुम्ही ॲफिडेविट केल्यानंतर तुमचं उत्पन्न एक लाखाच्या आतमध्ये असायला पाहिजे, अशा पालकांचा उत्पन्नाचा दाखला तुम्ही घ्यायचा आहे. आता हा उत्पन्नाचा दाखला कधीचा मिळेल, तर हा या यंदाचं आर्थिक वर्ष हे मार्चला संपतं, त्यामुळे याच्या आधीच्या वर्षीचा म्हणजे तुम्हाला जो उत्पन्नाचा दाखला मिळेल तो चोवीस पंचवीसचा मिळेल, बरोबर आहे. म्हणजे चोवीस पंचवीसचा उत्पन्नाचा दाखला तुम्हाला मिळू शकतो, तो तुम्ही तुमच्याबरोबर बाळगणं गरजेचं आहे. म्हणजे जर तो काढलेला नसेल तर तो तुम्हाला काढायला लागेल, कारण अर्ज भरायच्या वेळेस तो तुमच्याकडे असला पाहिजे, त्यामुळे अर्ज भरताना तो अपलोड करायचा आहे. आता हे झालं मुख्य वंचित आणि दुर्बल घटकांच्यासाठी. आता याच्याशिवाय जे दिव्यांग असेल तर चाळीस टक्के दिव्यांग असल्याचं सर्टिफिकेट किंवा अनाथ बालक असेल तर त्याचं त्याच्याकडचे जे काही कागदपत्र असतील ती लागतील. आता याच्याशिवाय आपण असं म्हणू की एकट्या एकल राहणाऱ्या महिला असतील तर त्यांच्या संदर्भात त्यांचं घटस्फोटाचं जे काही कागदपत्र असेल किंवा घटस्फोट दावा दाखल केल्याचा काही असेल पुरावा तर तो पुरावा असायला लागतो. आणि मुख्य म्हणजे तिथे वडिलांची जात ही लागते. जर घटस्फोट म्हणजे घेतल्यानंतर ती महिला तिथे जिथे राहत असेल तिथे तिच्याकडे पण तो राहण्याचा पुरावा लागतो. त्यामुळे मुख्यत्वे पालकांमध्ये जर जो कोणी असेल त्याच्यासाठी राहण्याचा पुरावा हा त्याला द्यायलाच लागतो. आता या गोष्टी झाल्या कागदपत्रांच्या. त्यामुळे आपल्याला असं लक्षात येईल की राहण्याचा पुरावा असलेलं म्हणजे आधार किंवा तशा पद्धतीचं कागदपत्र, दुसरं जन्म दाखला, तिसरं म्हणजे तुमचं जातीचं किंवा आर्थिक तुमचं उत्पन्न जे आहे ते कमी आहे याचं कागदपत्र, असे पुरावे लागतात. कागदपत्र ज्यांच्याकडे आर्थिक उत्पन्न कमी आहे त्यांना जातीचं लागत नाही, जातीचा दाखला ज्यांच्याकडे आहे त्यांना आर्थिक उत्पन्नाचा दाखला दा लागत नाही. आता हे झालं कागदपत्रांचं. आता ही प्रवेश ऑनलाईन प्रक्रिया करताना गव्हर्नमेंटची वेबसाईट आहे आर टी ईची ट्वेंटी फाय पर्सेंट रिझर्वेशनसाठीची, त्या साईटवरती महाराष्ट्र सरकारची साईट आहे, त्याच्यावरती तुम्हाला फॉर्म भरायचा आहे. तो फॉर्म भरत असताना तिथे तुम्ही तुमचं मुलाचं नाव पूर्ण टाकलं, त्याच्यानंतर तुम्ही तिथे जन्मतारीख टाकली, ती त्यानंतर तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर टाकायला लागतो आणि मग त्यानंतर तुमच्या मोबाईलवरती पासवर्ड येतो, तो पासवर्ड टाकायचा. मग पासवर्ड टाकून पुन्हा तुमचा फॉर्म नंबर पण येतो, ॲप्लिकेशन नंबर आणि पासवर्ड येतो. मग तो पासवर्ड पुन्हा टाकून तुम्ही तुमचा नवीन पासवर्ड करू शकता. आणि तो जो मोबाईल नंबर आहे तो मोबाईल नंबर आणि त्याच्यावरचा पासवर्ड हा सेव्ह करायला लागतो, कारण हा पुढे तुम्हाला नेहमी लागतो, बरोबर. आता हा फॉर्म तुम्ही त्याच्यानंतर भरू शकता. तिथे आईवडिलांची नावं योग्य पद्धतीने न चुकता भरा. त्याच्यामध्ये तुमचं जो राहण्याचा पुरावा आहे, तुमच्याकडे जे कागदपत्र आहे त्याच्यावर जो काही लिहिलेला आहे त्या पद्धतीने त्याच्यावर गुगल मॅपवरती तुमचं बलून सेट करायचं, म्हणजे तुम्ही कुठे राहता नकाशावरती ते शोधायचं आणि त्याप्रमाणे ते मिळतं. किंवा तुमचं राहण्याचं जे तिथे राहता त्या लोकेशनचे अक्षांश रेखांश म्हणतात त्याला, ते जर असले तर त्याच्या साहाय्याने हा फॉर्म भरता येतो. आणि मग तो भरल्यानंतर तुम्हाला तुमच्या भागामध्ये उपलब्ध शाळा दिसतात. आता यावेळेस काय केलेलं आहे महाराष्ट्र गव्हर्नमेंटनी, यावेळेस फक्त एक किलोमीटरच्या आतील मुलांना हा प्रवेश दिला जाणार आहे. म्हणजे त्या शाळेपासून एक किलोमीटर, तुमच्यापासून एक किलोमीटरमध्ये अंतरात जर ती शाळा असेल तर ती तुमच्या चॉईसमध्ये तुम्हाला दिसेल. आणि मग अशा तुम्ही जास्तीत जास्त दहा शाळा सिलेक्ट करू शकता. किमान एक शाळा सिलेक्ट करायला लागते किंवा दहा शाळा. या दहा शाळा सिलेक्ट करायच्या. मग त्याच्यामध्ये तुम्ही त्या आधी तपासून घ्यायच्या ती तुम्हाला इंग्लिश मिडियम हवी आहे किंवा मराठी मिडियमची हवी आहे, एस एस सी बोर्डाची किंवा C B S E board, हे त्या शाळेची माहिती तुम्ही आधी घ्या आणि मग तो फॉर्म पूर्ण करा. तो फॉर्म तुम्ही एका दिवशी दिल्यावर सगळ्याच एकाच याच्यामध्ये सगळा भरायला पाहिजे असं जरुरी नाही. तो फॉर्म अर्धवट भरला गेला तर तो पुन्हा नव्याने भरू शकता. फक्त तुम्ही वर तेवढा भाग सेव्ह करायचा आणि तो फॉर्म मात्र सबमिट नाही करायचा, सेव्ह करायचा. सेव्ह करून तुम्ही तुमचा पासवर्ड, मोबाईल नंबर हे याच्या सहाय्याने पुन्हा तुम्ही लॉग इन होऊन पुन्हा तो त्याच्यात किरकोळ चेंजेस असतील ते करू शकता. त्या शाळांची माहिती द्या, जवळपासच्या शाळांची, त्या जी शाळा उत्तम असेल तिचा चॉईस द्या या पद्धतीने. आता तुमच्या एरियामध्ये शाळाच उपलब्ध नसेल तर तर काहीच करता येत नाही. शाळाच उपलब्ध नसेल तुमच्या भागामध्ये, तुमचं वय समजा नर्सरी आहे किंवा के जी आहे, त्या शाळा तिथल्या जवळपासच्या शाळांमध्ये कुठेच त्याची प्रवेश नाही आहे तर तुम्हाला फॉर्म भरता येणार नाही. दुसरं म्हणजे पहिलीसाठी सुद्धा तुमचं वय असलं मुलाचं, परंतु त्या भागात शाळाच नसेल तर तिथे पण प्रवेश मिळणार नाही. त्यामुळे जर त्याच्यामध्ये दिसले तरच, त्या शाळा दिसल्या तरच तुम्हाला तिथे अर्ज भरता येणार आहे. आता हे अर्ज तिथे जे संख्या असेल, आता एखाद्या शाळेमध्ये आपण जर धरून चालू की वीस मुलांची जागा तिथे उपलब्ध आहे, वीसपेक्षा जास्त अर्ज आल्यानंतर त्याची लॉटरी काढली जाते. वीस जर आले तर सगळ्यांना मिळेल, परंतु नॉर्मली तिप्पट अर्ज येतात. आत्ता जे सगळ्या महाराष्ट्रातली परिस्थिती बघितली तर साधारण एक लाख जर शाळांमध्ये प्रवेश मिळत असतील तर साधारण तीन लाख अर्ज केले जातात. एकट्या पुणे शहरा पुणे भागामध्ये जर बघितलं तर साधारण सतरा हजार जागा आहेत, त्याला साधारण साठ सत्तर हजार अर्ज येतात. त्यामुळे एवढ्या प्रमाणामध्ये चौपट तिप्पट चौपट अर्ज करतात पालक. त्यामुळे सर्व पालकांना काही प्रवेश मिळत नाही, त्यामुळे लॉटरीनी त्याच्यातनं नंबर काढले जातात. ती इलेक्ट्रॉनिक सिस्टीमवरती लॉटरी काढली जाते आणि त्याप्रमाणे तुमचा जर नंबर लागला तर तुम्हाला कळवलं जातं. लॉटरी लागल्यावरती वेबसाईटवर त्या साईटवरती जाऊन पण चेक करता येते तुम्हाला लॉटरी लागली का, लॉटरी लागली असेल तर कुठल्या शाळेमध्ये प्रवेश मिळाला आहे, त्याचा मग फॉर्म घ्यायचा, मग तो फॉर्म पुढची प्रोसेस आहे. आता हे सगळं तुम्हाला नंतर आपण वेगळ्या याच्यामध्ये सांगू. आत्ता आता महत्त्वाचं म्हणजे ज्यांनी पूर्वी पण फॉर्म भरलेले आहेत किंवा त्यांच्यासाठी ही महत्त्वाची माहिती, यावेळेसचा मुख्य बदल आहे. पूर्वी असं होतं की तुम्हाला तीन किलोमीटरच्या अंतरातल्या पण शाळा दिसायच्या. यावेळेस सरकारने असं केलं आहे की सरकारने याला कुठेतरी चेंज बदल करून त्यांनी एक किलोमीटरच्या आतमध्येच फक्त शाळामध्ये प्रवेश मिळेल असा कायदा, असा नियम या पद्धतीने केलेला आहे. हा एक भाग झाला. दुसरं म्हणजे पूर्वी कागदपत्र उशिराने म्हणजे व्हेरिफिकेशन म्हणायचो आपण त्याला, आधी फॉर्म लॉटरी निघायची आणि नंतर ते ओरिजिनल कागदपत्र घेऊन तुम्हाला तपासणीसाठी जायला लागायचं. आता यावेळेस त्यांनी वेबसाईटवरतीच तुम्हाला हे फॉर्म बरोबर फॉर्म भरतानाच कागदपत्र अपलोड करायची आहेत, म्हणजे त्याची P D F file scan करून मग ती अपलोड करायची आहेत. त्यामुळे आधीच कागदपत्र तुमच्याकडे सर्व तयार पाहिजेत. त्यामुळे तुम्ही जर उत्पन्नाचा दाखला काढला नसेल तर तो काढायला द्या, तो काढून घ्या. जातीचा दाखला तयार ठेवा तुमच्यापाशी, आधार कार्ड बरोबर ठेवा. ही सगळे सगळ्या गोष्टी झाल्यानंतर तुम्ही अर्ज भरा. अर्ज अर्धा भरला तरी तो न पूर्ण न सबमिट न करता त्याच्यावरती पुन्हा बदल करू शकता. परंतु तुम्ही एकदा तुमच्या मुलाचं नंब वय हे टाकलेलं असेल, मुलाचं नाव टाकलं असेल आणि मोबाईल नंबर असल्यावर तुम्हाला त्याच्यामध्ये परत बदल करता येत नाही. त्यामुळे एकदा चूक केल्यावर परत परत चुका करू नका, कारण चुका केल्यानंतर तो फॉर्म तुम्हाला परत भरता येणार नाही. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे याच्यामध्ये खोटं खोटी माहिती टाकली तर त्याच्याने पुन्हा प्रवेश तुम्हाला मिळेल याची खात्री नाही, कारण व्हेरिफिकेशनमध्ये असं लक्षात आलं की खोटी कागदपत्र आहेत तर तुमचा प्रवेश पुन्हा नाकारला जाऊ शकतो. पूर्वी तुम्हाला प्रवेश मिळाला असला, घेतलेला असेल तर तो तुम्हाला आता परत प्रवेश घेता येत नाही. अशी सगळी हे आहे. आता याच्यामध्ये दोन गोष्टी मी तुम्हाला सांगितल्या, मागच्या वर्षीपेक्षा किंवा त्याच्या आधीपेक्षा दोन गोष्टी महत्त्वाच्या वेगळ्या, म्हणजे यावेळेस फक्त एक किलोमीटरसाठी प्रवेश आहेत आणि दुसरं म्हणजे हे सर्व अर्ज कागदपत्र अपलोड करायचे आहेत. हां, आता तुमच्याशी या विषयावरती मी राजकीय भाष्य करतो, जे पण महत्त्वाचं आहे ती या सगळ्यामध्ये होतं काय आहे ती ही मुळात ही सरकार जी आहे हे सरकार कशासाठी करतं तर गरीब मुलांना हक्क मिळवून द्यावा यासाठी ही योजना आहे. या योजनेला आपल्याला तुम्हाला सर्वांना माहिती आहे की बाबासाहेबांनी जसं आंबेडकर साहेब साहेबांनी म्हटलं की हा शिक्षण हा तुमचा हक्क आहे आणि त्याच पद्धतीने ते वाघिणीचं दूध आहे आणि त्याच्या साहाय्यानेच तुमचा विकास घडू शकतो. तर विकास घडायचा असेल तर तुम्हाला शिक्षण मिळालं पाहिजे आणि ते चांगलं शिक्षण मिळायचं असेल तर तुमच्या सरकारी शाळा असोत किंवा खाजगी शाळा या चांगल्या असायला पाहिजेत ना. सरकारी शाळा चांगल्या नसतात म्हणून बऱ्याचदा खाजगी शाळांमध्ये मुलांना प्रवेश द्यावा असं पालकांना वाटतं, ते बरोबर पण आहे. त्यामुळे जेव्हा तुम्ही खाजगी शाळांमध्ये प्रवेश घेता तेव्हा सरकारची खरं तर ही जबाबदारी आहे ती सर्व जास्तीत जास्त जागा या भरल्या जाव्यात, परंतु सरकार आडमुठेपणा करत आहे. सरकार म्हणजे कोण, तर आत्ता जे महायुती सरकार आहे त्याच्यातले जे जे पक्ष आहेत ते आडमुठेपणा करतायत. या मंत्री महोदयांना हे समजायला पाहिजे होतं की या शाळांमध्ये एक किलोमीटरच्या आतल्या पा पालकांना जर प्रवेश नाही मिळाले तर त्याच्या पुढे दुसरा चॉईस द्यावा की त्याच्यानंतर तीन किलोमीटरच्या अंतरामधल्या पालकांना पण प्रवेश दिला जावा. परंतु त्या जागा रिकाम्या राहिल्या तरी चालतील, परंतु त्यांना प्रवेश द्यायचा नाही. हे कशासाठी असेल तर साधा तुम्ही विचार केला तर लक्षात येईल तुम्हाला की पैसे वाचवण्यासाठी असणार ना. त्यामुळे ही योजना राबवत असताना यावेळेस सरकारने आडमुठेपणा किंवा काटकसर करायचा प्रयत्न केलेला आहे. याच्यामधून ही योजना अर्धवट लोकांना देण्याचा प्रयत्न केलेला आहे. खरं तर हा चुकीचा आहे, परंतु याच्यावरती आवाज उठवायला लागतो. तुम्हाला तर माहिती, तुम्ही वंचित आणि दुर्बल घटकातले असल्यामुळे तुमचा आवाज क्षीण असतो, याचाच फायदा सरकार घेत आहे. त्यामुळे या संदर्भामध्ये काय हे बेकायदेशीर आहे, सरकार करते ते बेकायदेशीर आहे. सरकार जे म्हणजे मी हे तुम्हाला व्हिडिओवरती अगदी स्पष्टपणे सांगतोय, कारण हे दोन हजार तेराचा जो कायदा आहे त्याच्यामध्ये असं म्हटलेलं आहे की एक किलोमीटरच्या आतील मुलांना प्रवेश दिला जावा, प्रेफरेबली म्हणजे शक्यतो पहिला एक किलोमीटरच्या आतल्यांना प्रवेश द्यावा, ते प्रवेश पूर्ण झाल्यानंतर तीन किलोमीटर अंतरातील मुलांना प्रवेश दिला जावा, असं सरकारच्याच कायद्यामध्ये म्हटलेलं आहे. कायदा मी सांगतोय दोन हजार तेराचा कायदा. आता सरकारने स्वतः आदेश काढला की दोन आत्ता जो बारा फेब्रुवारी काढला त्या आदेश मात्र मग ते गफलत करून त्यांनी एक किलोमीटरच्या आत फक्त प्रवेश दिला. त्यामुळे सरकारच सरकारच्या कायद्याच्या विरोधात असा आदेश काढत आहे आणि म्हणून हे बेकायदेशीर आहे आणि हे स्पष्ट आहे. आता ही लढाई कोण लढणार?
तुम्ही पालक म्हणून तुम्ही लढायची जबाबदारी आहे ना, किंवा किमान तिथल्या तुमच्या राजकीय पक्षाला विचारा की आता मी आम आदमी पार्टीचं काम करतो, आम्ही शिक्षणाला महत्त्व देतो, तुमच्या स्थानिक त्या माणसाला तुम्ही मत दिलं, त्याला शंभर टक्के विचारा की अरे आमच्या शि आम्हाला शिक्षणाचा हक्क न देता तुम्ही काय करता आहात? त्यामुळे ग श्रीमंतांना चांगल्या शाळा, श्रीमंतांना सर्व सोयी आणि गरिबांना प शिक्षणाची सोय नाही असं चालणार नाही, हे तुम्हाला सुनवायला लागेल. त्यामुळे या हा जो बेकायदेशीर बदल केलेला आहे त्याच्यामध्ये मी तुम्हाला खाली माझ्या व्हिडिओनंतर एक लिंक देईल, त्याच्यामध्ये तुम्ही पालक जर असाल तर पालक म्हणून त्याच्यामध्ये सामील व्हा, व्हॉट्सअप ग्रुपला सामील व्हा. त्याच्यामध्ये आपण हा सरकारला याविषयीची माहिती, याविषयीचा प्रश्न विचारू, सरकारला पत्र लिहू, हे हे हा जो बदल केलेला आहे हा बदल योग्य नाही, ही ही आपण मागणी करू, तो बदल रद्द करा अशी पण मागणी करू. ही मुख्य गोष्ट. आणि याच्यामध्ये बऱ्याचदा वंचित दुर्बल घटकातील मुलांना शाळांमध्ये चांगली वागणूक दिली जात नाही, वेगळी भेदभावाची वागणूक दिली जाते, तर हे पण अयोग्य असतं, त्याविरुद्ध पण लढायला लागतं. यासाठी नेहमी पालकांनी एकत्र राहायला पाहिजे. आणि त्याचबरोबर काही ठिकाणी हे आता मोफत शिक्षण आहे तरीसुद्धा काही ठिकाणी फी वसूल केली जाते, म्हटलं जातं की तुम्हाला फी द्यायलाच लागेल, तर या पद्धतीची फी जी आहे ही बरोबर नाही. त्यामुळे ही जी फी आहे ही आपल्याला पैसे देणं गरजेचं नाही, म्हणजे पैसे द्यायचे नाही आहेत. त्यामुळे या पद्धतीने तुम्हाला कुठेही शाळा पैसे मागू शकत नाही. त्यांच्या ॲक्टिव्हिटीसाठी जे काही बाकी कृती कार्यक्रम असेल त्याला ते म्हणजे उदाहरणार्थ गॅदरिंग वगैरे असं असेल तर त्याला ते पैसे घेऊ शकतात, परंतु शैक्षणिक फी ही मोफतच असते, शैक्षणिक शिक्षण हे मोफत असणार आहे. ही महत्त्वाची बाब याच्यामध्ये. याच्यानंतर खाली जे लिंक असतील त्याच्यामध्ये किंवा कमेंटमध्ये मी काही गोष्टी तुम्हाला देईन, त्याच्यावरती जाऊन तुम्ही व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन होऊ शकता किंवा माझ्याशी संपर्क करू शकता. याच्यावरती प्रश्नांची उत्तर मी निश्चितपणे देईन. धन्यवाद. ही लढाई आपल्याला लढायची आहे. कुठलीही हक्काची गोष्ट ही सरकार सहजासहजी देत नाही. जर सरकारची इच्छाशक्ती नसेल तर त्याच्यामध्ये अडथळा आणण्याचा प्रयत्न करता करतो, त्याच्याविरुद्ध उभं राहायला लागतं. पण आम आदमी पार्टी, मी Mukund Kirdat तुमच्याबरोबर सोबत आहे. आपण प्रश्नोत्तर एकमेकांच्या संपर्कात राहू, तुमच्या प्रश्नांना मी उत्तर द्यायचा प्रयत्न करेन. धन्यवाद.
धन्यवाद. चला.